Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला ओल्या नारळाची वडी करून दाखवणार आहे. त्यामुळे 2 नारळ घेतली, अशी किसते मी आता. हा किस तयार करायचा पहिला, मग शिजवायला टाकायचा. किस तयार केला ना, काळा आहे का नाही आहे बघा, पांढरा पांढरा आहे का, ते मी वरची साल अशी काढून टाकली, तेव्हा अशी अशी काढून टाकली मी. आणि मग ते ओलं खोबरं घेतलं आणि सगळं असं किसून घेतलं. किती वाट्या किस आहे, एक वाटी झाला, 2 वाटी, 3 वाटी, म्हणजे 4 वाट्या झाल्या. ते दूध थोडं गरम करायला ठेवायचं, म्हणजे खोबऱ्यात टाकता येईल. कढई ठेवली, 1 चमचा गावरान तूप टाकायचं. बघा 1 चमचा आहे, जास्त नाही. आता त्याच्यात एक किसलेलं खोबरं टाकायचं. काळी पाट काढून टाकली, बघा किती पांढरं सफेद आहे, पांढरी सफेद वडी दिसते. मग याच्यात असं काहीच घालायचं नाही जास्त, खोबऱ्याची चव कळली पाहिजे. परत झाकण ठेवायचं 5 मिनिट 2 मिनिटासाठी, तोपर्यंत साखर काढायची. 4 वाट्या खोबरं होतं तर आपण 2 वाट्या साखर घ्यायची, 2 वाट्या साखर, एवढी साखर त्याच्यात टाकायची. मध्ये मध्ये चाळत राहायचं, छान तयार होतं. आता फास्ट करायचा थोडा गॅस. 1 कप दूध होतं, म्हणजे वाटी आहे ना, सपाट वाटी दूध घेतलं.
वेलची घेतली, वेलची टाकली, 5-6 वेलच्या घेतल्या. आता गॅस बंद करायचा. तूप टाकायचं. तूप टाकलं का त्याच्यावर हे टाकून द्यायचं. थोडं थंड होऊ दिलं, हात जळतो ना. हे बघा अशी थापून घेतली, अशी जाड ठेवायची थोडी, मग खायला जरा मजा येते. आणि बारीक केली ना एवढीशी होऊन जाते, कोणाला दिलं तर मन भरत नाही खायला, त्यामुळे जरा जाड ठेवली का छान होते. आता मी कापून दाखवते. थंड झाली ती थोडं. गरम असतानाच कापायची, पण जास्त थंडी झाली ना कापली जात नाही, कडक होऊन जाते. काप चांगला बसला पाहिजे. हे बघा अशी वडी बनवली, छान आहे ना बघा. आता ती जशी वाळेल ना तशी तशी ती कडक होईल. आता ती नरम आहे तोपर्यंतच कापून दाखवली मी. बघा किती सुंदर दिसते. परत दुसरी दाखवते. हे बघा छान झाली का नाही? हे बघा कशा छान वड्या केल्या आहेत. वरचं खोबऱ्याचं काळं काढून टाकायचं, किसायचं छान, शिजवायचं पहिलं 2 मिनटं, मग दूध टाकायचं आणि मग साखर टाकायची आणि झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. छान गोळा तयार होतो. मग असा गोळा तयार झाला का त्याच्यात वेलची टाकायची. वेलची झाली का ते एक जीव होऊ द्यायचा आणि मग ते पोळपाटाला मी तेल तूप लावलं आणि त्याच्यावर गोळा टाकला आणि वड्या केल्या, थापल्या. अशा जाड वड्या करायच्या, छान लागतात खायला खुसखुशीत. बघा तुम्हाला कशा आवडतात, आवडल्या तर मला सांगा, तर लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.